वांगे तुम्ही बघू शकता, वांग्याची क्वालिटी. काय भाव विकले भाऊ? काय भाव विकले? काय वांगे?
वांगे गेले भाऊ साडेचारशे रुपयाला.
सुपर कॅरेट साडेचारशे रुपये. वांग्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही, पंचगंगा वांगे साडेचारशे रुपये कॅरेट. लिंब क्वालिटी तुम्ही बघू शकता. हो भैया, लिंब काय भाव विकले?
लिंबू ऐंशी रुपये किलो.
ऐंशी रुपये. भेंडी काय भाव? टमाटे विकल्या दोनशे रुपये कॅरेट. सुपर क्वालिटी वाज तुम्ही बघू शकता क्वालिटी. पत्ताकोबी पन्नास शंभर रुपये. फुलगोबी वीसला किलो बऱ्याच, म्हणजे वीस रुपये दरम्यान किलो झालेले आहे पत्ता फुलगोबी. भेंडी काय भाव विकली पाहुण्याच?
भेंडी का तीस रुपये, तीस.
तीस रुपये. सुपर क्वालिटी तीस रुपये. ककडी
वीस रुपये किलो लावले.
वीस रुपये किलो. वांग काय काय टिकले?
वांगे लावले चारशे रुपये कॅरेट.
पंचगंगा वांग तुम्ही बघू शकता, क्वालिटी सुपर आहे, चारशे रुपये कॅरेट. शेतकरी मित्रांनो, जालना मार्केटला सध्याला मिरचीचे भाव खूप घसरण झालेली आहे, कारण की जालना मार्केटला ट्रान्सफर माल यायला लागला, बाहेरचा माल जालना मार्केटमध्ये जास्त येऊ लागला. बरेली मिरची सुरू झाली तर व लोकल मिरची जी आपली शेतकऱ्याची ती चाळीस ते पन्नास रुपये दरम्यान विकलेली आहे, पण हिच्यामुळे तिचे भाव रिवाज झालेले आहे, ती विकलेली तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो. तुम्ही बघू शकता, ही बरेली मिरची विकलेली तीस ते पस्तीस रुपये किलो, शेवगा विकलेला वीस रुपये किलो. त्यानंतर कोथिंबीरची पण आवक थोडी वाढलेली, कोथिंबीर दोनशे रुपये शेकडापासून तर तीनशे चारशे दरम्यान विकलेली. शेपू पालक विकले तीनशे चारशे रुपये शेकडा व मेथीची भाजी सध्या मार्केटला कमी. सुपर मेथीची गड्डी विकली पाचशे सहाशे रुपये शेकडा. टमाटे विकले अडीचशेपासून तर दोनशे रुपये कॅरेट दरम्यान व जो शाहू माल आहे आपला तो दीडशेपासून तर अडीचशे रुपये दरम्यान टमाटे पण जालना मार्केटला विकायला लागले. उन्हामुळे टमाट्याची परिस्थिती लाल व्हायला लागली, टमाट्याची आवक थोडी आता कमी व्हायची शक्यता वाटते, कारण की उन्हामुळे माल जो खराब झाला व पान नाही. त्यानंतर मिरच्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, खूप शेतकऱ्याचे मला कमेंट येतात, भाऊ तुम्ही पहिल्यासारखी व्हिडिओ आता टाकत नाही. मित्रांनो, काय असतं, माल घेताना मला गडबडीने वेळ भेटत नाही व माल घेऊन मला दुकान लावावं लागते भाजीपाल्याची. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपण आज भाजीपाल्याची आपली दुकान लावलेली आहे. कशी वाटली दुकान तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व कारली इकडे चाळीस रुपये किलो, गवार इकडे तीस ते पस्तीस रुपये, गोबी वीस रुपये किलो, पत्ताकोबी शंभरला पन्नी, काकड्या विकले पंधरा ते वीस रुपये किलो दरम्यान चव्वेचाळीस रुपये. आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडले असून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी.